Audio Jungle.
Jai Hind कॉलनीतील श्री रिद्धेश्वर महादेव मंदिर व दक्षिणमुखी मारुती मंदिर या मंदिरांच्या भव्य जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी शिवपरिवारातर्फे भव्य मि- मिरवणूक आयोजित करण्यात आली. या मिरवणुकीत विशेषतः महिलांचा सहभाग असल्याने ढोल ताशांच्या गजरात महिलांनी फुगडे खेळण्याचा आनंद लुटला. तसेच या कार्यक्रमास यशस्वी करण्यासाठी शिवपरिवाराचे प्रमुख शिवाजीराव चौधरी व माजी महापौर प्रतिभाताई चौधरी असून बापूसाहेब प्रकाश जाधव व परिवार यांनी अमोल सहकार्य केले, असे माहिती प्राध्यापक सागर चौधरी यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
मी प्राध्यापक सागर शिवाजीराव चौधरी. आमच्या जैन कॉलनीमध्ये आज श्री रिद्धेश्वर महादेव मंदिर आणि दक्षिणमुखी महादेव दक्षिणमुखी मारुती मंदिर या भव- मंदिराचा भव्य जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित केलेला होता. यामध्ये आज शिवपरिवाराची भव्य मिरवणूक सर्व भाविक भक्तांच्या उपस्थितीत काढण्यात आली. या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आमचे मार्गदर्शक आदरणीय बापूसाहेब श्री प्रकाशजी जाधव व संपूर्ण जाधव परिवाराने अनमोल सहकार्य केलं आहे. तसेच शिवपरिवारासाठी श्री शिवाजीराव चौधरी व माजी महापौर प्रतिभाताई चौधरी यांचं योगदान लाभलं आहे. तसेच दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी उद्या प्राणप्रतिष्ठेची संपूर्ण दिवसभर पूजा चालणार आहे आणि दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी दुपारी बारा वाजता प्राणप्रतिष्ठेच्या पूजेची समाप्ती झाल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी पूजेचा पूजेमध्ये सहभाग नोंदवा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा, असे नम्र आवाहन दक्षिणमुखी मारुती जैन मित्र मंडळातर्फे करण्यात येत आहे. धन्यवाद.